मंडळी, रत्नागिरी शहरापासून अवघ्या अर्ध्या तासाच्या अंतरावर असणारं शांत निसर्गरम्य हिरवगार वातावरण असणारं जोशी ऍग्रो टुरिझम, उक्षी, रत्नागिरी. रोजच्या धावपळीपासून, दगदगीपासून कुठेतरी जाऊन शांत राहावं असं वाटत आहे तर मग इथे नक्की भेट द्या. AC rooms, mini hall, swimming pool, विविध प्रकारचे नाश्ते, महाराष्ट्रीयन, पंजाबी थाळी, जैन फूड, प्री वेडिंग शूटसाठी तर अतिशय योग्य ठिकाण. अर्धा दिवस, एक दिवस किंवा 2 दिवसाचं पॅकेज उपलब्ध आहे. गेट टुगेदर करण्यासाठी अतिशय उत्तम ठिकाण. जवळच असणारी प्रेक्षणीय स्थळं: गणपतीपुळे, पावस, भगवती किल्ला, मार्लेश्वर, हेदवी, आरेवारे बीच, मांडवी बीच, भाटे बीच, झरीविनायक मंदिर, कर्णेश्वर, सप्तेश्वर, उक्षी धबधबा, कातळ शिल्प आणि थिबा राजवाडा. मंडळी, लवकर भेट देणार ना? Thank you.